शेतकऱ्यांच्या पुढे एक 2-3 समस्या आहेत.
हां.
पहिली काय समस्या आहे, काही ठिकाणी पाणी आहे,
हां.
त्या ठिकाणी
काही ठिकाणी पाणी
नाही.
कमी आहे.
नाही.
हां.
जिथं पाणी कमी आहे तिथं पण पाण्याचा वापर करता येतो आणि जिथं पाणी जास्त आहे त्याचाही प्रॉपर वापर करता येतो.
करता
ही टेक्नॉलॉजी आहे आपल्याकडे, त्याचे डेमो करून पण आपण दाखवू शकतो.
दाखव.
चालते.
आता काय झालंय, आत्ता समजा आता हे पान आहे असं पकडूया.
हां.
पानावर आपण काय केलं, फवारणी केली.
बरोबर.
फवारणी केल्यानंतर कीड आहे म्हणून कीटकनाशकाची फवारणी केली, पण कीड आहे मागं,
फवारणी केली.
बरं.
पण फवारणी कुठं झाली, पुढं.
पुढं.
पाणी.
कीटकनाशक किडीपर्यंत पोचलंच नाही, वरण, बरोबर ना.
नाही. वरनं वरनंच गेलं.
त्याच्यामुळे 2 फवारण्याच्या तुम्हाला 4 फवारण्या करायला लागतात.
लागणार.
ओके, समजा फवारणी केली तुम्ही आणि पाऊस जास्त झाला तर ते धुवून पण जाऊ शकतं.
दोन पण जात.
हं.
पाऊस जास्त झाला, सूर्यप्रकाश जास्त झाला तर त्याचं बाष्पीभवन पण होऊ शकतं.
हो.
आणि पाऊस जास्त आणि समजा फवारणी केली आणि वारा आलं जास्त तर ते विरघळून जाऊ शकतं.
हवेत
म्हणजे काय होतंय, 50% वेस्टच जाते हो, आणि प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे तुम्हाला 2 फवारण्याच्या ऐवजी 4 फवारण्या करायला लागतात.
लागतात.
आम्ही जे एक तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, तुम्ही काही वापरा, कीटकनाशक, तणनाशक, टॉनिक काय वापरा, त्याच्यामध्ये फक्त ना हे पंपाला 5 ते 10 मिली ॲड करायचं.
हां.
त्यामुळे ती फवारणी आहे ना, ही थेंबानं पडतच नाही, म्हणजे अशी थेंबा थेंबानं न पडता डायरेक्ट पसरूनच पडते, बरोबर आहे.
हो, हो, पसरून पडते.
दुसरी गोष्ट, कीड कुठं होती,
बरोबर.
मागे.
पाठीमागे
पाठीमागं, आणि फवारणी कुठं केली होती
पुढं.
पुढे.
आपण, पुढं. आपलं जर ते त्यामध्ये असेल ना तर ती फवारणीला जे वापरले ना कीटकनाशक, पिकाच्या सगळ्या भागापर्यंत ऑटोमॅटिक घेऊन जातं.
अच्छा.
पावसाला जास्त धुवून जात नाही, वारं जास्त आलं पडत नाही, जास्त सूर्यप्रकाश झाला बाष्पीभवन कमी करतं.
हं.
त्याच्यामुळे 4 फवारण्याच्या ऐवजी तुमचं 2 फवारण्यातच भागलं, बरोबर आहे का नाही?
काम होतं.
आणि जे काय वापरलं ना तुम्ही त्याला ॲक्टिव्ह करतं, हा त्याचा प्लस पॉईंट आहे. तुम्ही म्हणणार कसं काय शक्य आहे, पाठीमागे घेऊन जातं, पानावर थांबतं, कसं काय शक्य आहे?
मग पाण्यात काहीतरी.
मग त्यासाठी आपण एक डेमो करून दाखवू शकतो तुम्हाला.
हं.
हे आता फवारणी
पाण्यात
आळूचं पान आहे.
कुठं आहे, इथं पडतंय, बरोबर, पाठीमागे येते का नाही?
पानावर पडणार. हां. काही नाही.
पण आपलं जे प्रोडक्ट आहे ना त्याच्यामुळं जर फवारणी आहे ना ही सगळ्या भागापर्यंत पाठीमागं पुढंपर्यंत घेऊन जाऊ शकते. मग तुम्ही म्हणणार कसं काय शक्य आहे ना, बरोबर आहे ना.
पुढे टाकलं तरी पाठीमागे.
तर त्यासाठी आपण आळवाचं
हां.
आळू
पानाचा डेमो करून दाखवू.
हां.
विषय काय, आळवाच्या पानावर पाणी कधी थांबतं का?
थांबतच नाही.
नाही.
किती प्रयत्न करा तुम्ही, म्हणच आहे आळवावरचं पाणी थांबत नाही.
पाणी थांबत नाही. हां.
पण आपल्या प्रोडक्ट आळवाचं पान भिजवलं जातं.
हां.
आळवाचं पान भिजत असेल तर जगातलं कुठलंही पान भिजू शकतं. हा प्रात्यक्षिक झाला. दुसरा विषय काय, आता एक दाखवतो. आता समजा आता हे आपलं रान आहे, मेन पीक आपण खाली घेतलंय, आंतरपीक कुठे घेतो आपण, बुंड्यावर घेतो.
होय. ठीक आहे.
बुंड्यावर.
बुंड्या घेतो.
बऱ्याच वेळा काय होतं, बुंड्यापर्यंत पाणी पोचत नाही, त्यामुळे आंतरपीक सुद्धा
पोहोचत नाही. कमी
कमी होते.
कमी उत्पन्न देतं.
कमजोर येते.
मग आपला ॲक्टिवेटर जर त्या पाण्यात असेल ना तर ते उबाडवं भिजतं.
हां.
दुसरी गोष्ट, आता समजा पाणी दिलं आपण, पाणी दिल्यावर जमीन आहे ना लवकर पाण्याला येत्या,
होय.
हो, पाणी
लगेच पाणी येतं.
त्याचं रिझन काय, तर तुम्ही आम्ही आता पाणी दिलं ना तर ते एवढंच जाते ना खोल,
पाणी.
म्हणजे ओलावा राहत नाही. ओलावा
ओलावा राहत नाही, कारण लगेच बाष्पीभवन सूर्यप्रकाशन बाष्पीभवन जमीन.
बस
आपला ॲक्टिवेटर जर त्यातनं दिला असेल, आपला
हां.
मध्ये बोलायचं नाही, मध्ये बोलायचं नाही.
ॲक्टिवेटर, तर ते एवढं भिजतं.
माझा घ्या.
ओलावा किती जातो तुमचा, एवढा जातो, त्यामुळे बाष्पीभवन पण थांबतं.
खाली पण
दुसरी गोष्ट, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जर वाढली, आता आपण ही खतं देतो, सगळी खतं कुठे देतो,
वाढलं.
खालीच की आपण.
चालेल.
खालीच देतो ना. पण होतं काय, पिकाला ती खतं घेता येत नाही काय काय वेळा. का तर जमीन जर भुसभुशीत राहिली तर मुळांची संख्या वाढणार आहे, आणि मुळांची संख्या वाढली, मुळं कशी असतात, रक्तवाहिनीसारखी आपल्या अतिसूक्ष्म असतात, पण त्याला जर जमीन जर कडक राहिली तर ती घुसता येत नाही, आणि त्यामुळे आपण
हां. वाढ. हं.
बे काय पडलंय बोल,
दिलेली खतं आहे ना ती त्याला घेताच येत नाही.
जमीन अशी भुसभुशीत पाहिजे.
भुसभुशीत पाहिजे. आपण काय म्हणतोय, मी भरपूर खतं टाकलीत पण काय उत्पन्न
सांडलं खाली.
उपयोग नाही.
वाढत नाही. खतं किती टाकले त्याच्यापेक्षा ती उपयोगाला किती
उपयोग किती आले.
लागल्यात.
आलेत हे महत्त्वाचं आहे ना. तर त्यासाठी सुद्धा आपलं प्रोडक्ट काम करतं.
अच्छा.
म्हणजे जमीन ओलावा जास्त टिकतो, कमी पाण्यात जास्त क्षेत्र भिजलं जातं. तुम्ही म्हणणार हे फक्त फक्त सांगताय, प्रात्यक्षिक दाखवा त्याचं, बरोबर आहे ना.
हो.
तर त्यासाठी आपण एक प्रात्यक्षिक करूया. आता समजा असं पकडा, ही जमीन आहे आपली, ओके.
हां.
समोर तुझं पाणी कुठे गेलं,
समोर पाणी द्या.
माहित आहे.
हां, आता हे पाणी, ही जमीन आहे आणि जमिनीला आपण काय दिलं, हे पाणी दिलं.
मला खायला पण नाही.
आता हे पाणी दिले, पाणी तिथंच राहिले,
राहिले.
शेत भिजलंय किती, तेवढंच भिजलंय.
वरलंच गेलं.
आपण जर आता हे उचललं तरी सगळं काय जाईल,
पडणार.
खाली झालं.
सोडून जाईल, बरोबर आहे ना. आता ह्याच्यात जर आपण ॲक्टिवेटर टाकलं तर पाणी तेवढंच आहे पण क्षेत्र जास्त भिजेल, हे पाणी
बर बर बर
सगळं गेलं.
ना पळायला लागेल, त्याच्यावर लक्ष द्या आता तुम्ही.
त्या औषधानं.
हां, शेत पाणी किती आहे तेवढंच आहे,
हा.
हां.
म्हणजे भिजलं क्षेत्र तर एवढंच आहे, पाणी नाही वाढवलेलं पण क्षेत्र वाढतं,
नाही नाही.
अच्छा.
नुसतं वाढत नाही तर ते मुरत मुरत वाढतं.
वाढ.
असंच आपल्या इथे जमिनीमध्ये काम करतं.
झालं.
हे ॲक्टिवेटर नावाचं प्रोडक्ट आहे, ॲक्टिवेटर तो मल्टीपर्पज, तुम्हाला त्यासाठी स्टिकर
हां.
आवाज
वापरायची गरज नाही, मल्टीपर्पज याचा वापर केला जातो आणि 100% सेंद्रिय आहे.
समोर जरा आवाज कमी कर तुला.
हां.
याचा पिकाला जमिनीला कुठलाही त्रास
समोर आवाज तुला फोन दिलाय की नको रे,
होत
होत नाही, उलट जमीन उपजाऊ चांगली राहते.
बाबांची.
काय म्हणतो, जमिनीतली जी काही शार्पड जमीन आहे ना ती चांगली व्हायला सुद्धा याचा उपयोग होतो.
जाते.
आता बघा, हे बघा, पाणी वाढवलंय आपण, पाणी तेवढंच आहे पण क्षेत्र किती भिजलं.
बरोबर.
असं हे जमिनीत काम करतं. आपण ज्यावेळी पाणी देऊ ना, एवढा ओलावा जात असेल खाली, ह्याचा वापर केला तर एवढा ओलावा जातो. त्यामुळे जमीन काय राहते, भुसभुशीत राहते, मऊ राहते. आपण जी खतं देतोय ना ती खतांना घेण्याची कॅपॅसिटी वाढवली जाते. आता तुम्ही ह्याला जर आणि पाणी ओतलं तर ते परत पाणी अब्सॉर्ब करतं.
म्हणजे आता हे इकडं तिकडं पळलं म्हणून ना, नाही ते सगळा कागद भिजला असता.
हा. भिजलाच नाही ते बरोबर लक्षात आलं.
पण पाणी किती आहे तेवढंच आहे, पाणी नाही वाढवलेलं आपण. ही टेक्नॉलॉजी बघा, हे तंत्रज्ञानाचा वापर होणं गरजेचं आहे. ओके, आता आपण ह्याच्याकडे जाऊ. आता हे आळूचं पान आहे, काढलंय ना?
ते काढलं.
हां, आळूचं पान आपण किती प्रयत्न करा, ह्याच्यावर पाणी थांबणार का?
नाही.
नाही.
काय बाबा बस की मध्येच ओरडू नको ते.
बघा थांबते का पाणी?
नाही. गेलं ते काय
थांबणारच नाही, किती तुम्ही प्रयत्न करा ते पाणी काही थांबत नाही आहे.
नाही.
ओके, आता आपण त्याच्यामध्ये एक थेंब टाकूया.